Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. युवा महाराष्ट्र केसरी पैलवान सूरज निकम यांनी आत्महत्या केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन पैलवान सूरज निकम याने आत्महत्या केली आहे. साधारण 30 वर्षीय सूरजने अचानक केलेल्या आत्महत्येमुळे परिसर अक्षरशः हादरून गेलाय. नागेवाडी अर्थात नागनाथ नगरचे रहिवासी आणि युवा महाराष्ट्र केसरी पैलवान सूरज निकम याने अचानक आत्महत्या केल्याने अखंड तालुक्यात खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सूरज निकम याला गेल्या एका वर्षापासून चिडचिड वाढण्याचा त्रास सुरू होता. या चिडचिडीमुळे घरगुती वाद झाल्यास सूरज स्वतःला खोलीत कोंडून घेत असे. त्याचप्रमाणे आज शुक्रवारी 28 जून रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास सूरजने आपल्या जुन्या घरात स्वतःला कोंडून घेतले. यानंतर साधारण 4 वाजण्याच्या सुमारास नातेवाईकांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. यावेळी पाहणी केली असता सूरजने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले. यानंतर पोलिसांनी पंचनामा करून सूरजचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला आहे. सूरज हा युवा महाराष्ट्र केसरी असून नागनाथ नगर परिसरात आपल्या संघटनासाठी परिचित होता. अत्यंत मनमिळावू असणाऱ्या सूरजने अचानक आत्महत्या केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तर विटा पोलीस आत्महत्येचे नेमके कारण काय यासाठी अधिक तपास करत आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.